हॉस्पिटलच्या उद्घाटनाला अजितदादांनी घेतली डॉक्टरांची शाळा, म्हणाले डॉक्टर हे वागणं बरं नव्हं. उपमुख्यमंत्री ajitpawar यांचा स्पष्ट वक्तेपणा आणि त्यांच्या मिश्किल टिप्पण्या हे सगळ्यांनाच परिचित आहेत आणि त्यामुळे अनेकदा उद्घाटनाला गेलेले ajitpawar त्या ठिकाणच्या व्यवस्थेवर स्पष्टपणे टिप्पणी करताना पाहायला मिळतात. काही दिवसांपूर्वी अशाच प्रकारे एका कार्यकर्त्याने आपल्या नव्या गाडीचं उद्घाटन करण्याचा आग्रह धरल्यानंतर त्याला दादांनी ट्रॅफिक नियमाचे चार धडे दिले होते. त्यानंतर आता पुण्यातील एका रुग्णालयाच्या उद्घाटनादरम्यान ajitpawar यांनी आईवडिलांच्या सत्कारासाठी वापरण्यात आलेल्या शालीवरून डॉक्टरांची चांगली शाळा घेतली. ajitpawar म्हणाले, डॉक्टरांनी मला घाईगडबड असली तरी माझ्या आईवडिलांचा सत्कार करा अशी विनंती केली. मला वाटलं डॉक्टर आता आईवडिलांचा सत्कार करताना छान अशी शाल वगैरे काहीतरी देतील, मात्र डॉक्टरांनी वडिलांना शाल टाकताना खूप काटकसर केली. छोटा टॉवेल दिला, रुग्णालयाला एवढा खर्च केला आणि वडिलांना शाल देताना मात्र काटकसर केली. आईवडिलांचा सत्कार करताना जे दिलं त्यापेक्षा अंग पुसायचा टॉवेल तरी मोठा असतो. डॉक्टर हे वागणं बरं नव्हे असं म्हण सगळे म्हणतात आणि या बाबाला कार्यक्रमाला बोलवायचं म्हणजे काही बाबा काही बोलून जाईल, पण मी खरं बोलतो, वडिलांच्यामुळेच आपलं अस्तित्व आहे, त्यामुळे असला प्रकार योग्य नसल्याचं सांगत ajitpawar यांनी मिश्किलपणे डॉक्टरांची शाळा घेतली.
डॉक्टरांच्या बाकीच्या सर्व सहकाऱ्यांनी त्या बाबतीमध्ये त्यांना साथ दिलेली आहे. मी डॉक्टरांनी जी काही पत्रिका काढलेली ती पण फार बारकाईने बघत होतो, परंतु नंतर माझ्या लक्षात आलं की आपण नेत्रालय आणि रेटिना सेंटरच्या उद्घाटनाला जातो, त्या पत्रिका जर असेल तर मागचं पान बघा, ते त्यांनी का अक्षर बारीक काढली, ही अक्षर वाचता ज्याला येतील त्याचे डोळे एकदम चांगले. खोटं नाही सांगत, हे कुणी या ही अक्षर वाचून दाखवा, जो वाचून दाखवेल त्याला दवाखान्यात जायची गरजच नाही. अशा पद्धतीचं आहे. मी पण फार डॉक्टर मी बारकाईने बघत असतो. मागाशी पण मला म्हणले, नाही नाही दादा तुम्हाला घाई आहे, मला माहिती आहे, परंतु माझ्या आई वडिलांचा सत्कार करायचा. मला वाटलं डॉक्टर आता सत्कार करताना छानशी शाल, छानसं काहीतरी आणतील. ते टॉवेल असतो ना, तो मोठा असतो, म्हणजे आपण टॉवेल देखील आपण अंग पुसतो, तो मोठा असतो. मला म्हणलं दवाखान्यात कुठं काटकसर झाली नाही, सगळीकडं काही प्रत्येक गोष्टी केल्या, परंतु वडिलांना शॉल टाकताना फार डॉक्टर काटकसर केली. हे वागणं बरं नव्हं. त्यामध्ये डॉक्टर शेवटी या आई वडिलांनी तुम्हाला जन्म दिला म्हणून तुम्ही हे सगळं बघू शकला, म्हणून तुम्हाला ती डिंपल मिळाली आणि तुमचं बरं झालं. तर असं करू नका डॉक्टर. ते बाकीचे मला म्हणतातच की याला याला बोलवायचं म्हणजे काय बोलेल सांगता येत नाही, पण मी खरं बोलत असतो, मी चुकीचं बोलत नाही. मित्रांनो, गमतीचा भाग जाऊ द्या, परंतु खूप मुलांना मुलींना मोफत अशा प्रकारचं नेत्र तपासणीचं काम डॉक्टर साहेबांनी आपल्या आजपर्यंतच्या काळामध्ये केलेलं आहे. आपण सर्वांनी मिळून या नेत्रालयाच्या माध्यमातून नेत्र आरोग्याच्या जागृतीचा प्रसार आणि प्रचार हा केला पाहिजे. नेत्र
Bureau report, S B N Marathi, Mumbai.